स्टॉक मार्केटबद्दल अनेकदा भरपूर नफा कमवून देणारं, समृद्धी मिळवून देणारं क्षेत्र म्हणून पाहिलं जातं. किमान तसं चित्र तरी गेले अनेक वर्ष रंगवलं गेलेलं आहे. अनेक जण यातून प्रचंड श्रीमंत सुद्धा झालेत. काहींना एकदा का इथे मार्ग सापडला की ते थांबताना दिसत नाहीत. मात्र जसं स्टॉक मार्केटच्या चांगल्या बाजू आहेत तशाच काही काळ्या बाजू सुद्धा आहेत. अनेकदा सर्वसामान्य गुंतवणूकदारांना मार्केटच्या काळ्या बाजू पूर्णपणे माहीत नसतात. आपला पैसा वाढवणे या उद्दिष्टापलीकडे मार्केटमध्ये अनेक धोकादायक बाबी आहेत. स्टॉक मार्केटचा जेवढा खोल अभ्यास आपण करू तितकी दडून बसलेली रहस्य आपल्या समोर येत राहतात. याच काही रहस्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओमधनं करणार आहोत. बाकी यापुढे या व्हिडिओचे दोन भाग पब्लिश होणार आहेत, ज्यामध्ये आम्ही अनेक भयंकर गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळं चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग आज ज्या काही डार्क बाजू आहेत त्या पाहूया. सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्केट मॅनिप्युलेशन. बऱ्याचदा मार्केटमध्ये मॅनिप्युलेशन केलं जातं. आता तुम्ही म्हणाल की मॅनिप्युलेशन नक्की कसं केलं जातं, याचं एक उदाहरण देतो. म्हणजे पंप अँड डंप स्कीम असतात, त्या तुम्ही ऐकल्या असतील. यामध्ये काय होतं की काही ठराविक गुंतवणूकदार असतात, ते एखाद्या स्टॉकची किंमत एखादी चुकीची माहिती किंवा चुकीच्या बातम्या पसरून किंवा तशा बातम्या मीडियामध्ये पेरून किंमत स्टॉकची वाढवत नेतात. तो स्टॉक बराच वर गेला की स्वतःकडे असलेले त्या कंपनीचे shares विकून टाकतात आणि प्रॉफिट बुकिंग केलं जातं. साहजिकच मीडियामध्ये, सोशल मीडियावर तो स्टॉक चर्चेत असतो. त्याबद्दल रोज कुणी ना कुणी काहीतरी लिहित असतं, बातम्या येत असतात, स्टॉक चर्चेत असतो. अगदी रोज म्हटलं तरी त्या स्टॉकला अप्पर सर्किट लागत असतं. त्यामुळं आपल्यासारखे सामान्य गुंतवणूकदार या स्टॉकमध्ये गुंतवणूक करतात. ही गुंतवणूक अर्थातच स्टॉक भरपूर वर गेल्यावर केलेली असते. मोठे गुंतवणूकदार जिथं बाहेर पडतात तिथे आपण गुंतवणूक करतो आणि मग बऱ्याचदा स्टॉकमधनं बाहेर पडण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळत नाही, कारण मार्केट ओपन झालं की त्या स्टॉकला लोअर सर्किट लागतं. असं याआधी अनेकदा घडलेलं आहे. खास करून पेनी स्टॉकमध्ये हे घडताना जास्त प्रकारावर दिसतं. मार्केट मॅनिप्युलेशनचा आणखी एक प्रकार म्हणजे Insider trading. यामध्ये काय होतं की एखाद्या कंपनीमध्ये असणारे कर्मचारी बाहेरच्या लोकांना ज्याची माहिती नाही अशा एखाद्या अपडेटच्या आधारे किंवा एखाद्या न्यूजच्या आधारे त्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करतात किंवा स्टॉक अगोदरच विकून टाकतात आणि एकतर प्रॉफिट कमवतात किंवा बाहेरच्या मित्र परिवाराला अपडेट देतात आणि स्टॉक खरेदी करायला किंवा विकायला सांगतात. यामध्ये कंपनीमध्ये काहीतरी मोठी इन्व्हेस्टमेंट येणार आहे किंवा कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे हे कर्मचाऱ्यांना माहिती असतं. खास करून नातेवाईक, कर्मचारी, त्यांचे मित्र यामध्ये पुढे असतात. 1-1.5 वर्षापूर्वी ॲक्सिस म्युच्युअल फंडामध्ये असाच फ्रंट रनिंगचा प्रकार झाला होता. हे इन्सायडर trading चं उदाहरण म्हणता येईल. स्टॉक मार्केटमधला आणखी एक वाईट प्रकार म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी trading. यामध्ये नक्की काय होतं तर अतिशय वेगानं हजारो ट्रान्झॅक्शन्स केले जातात. अर्थात त्यासाठी तेवढे पॉवरफुल असे अल्गोरिदम्स वापरले जातात. म्हणजे अगदी काही मिली सेकंदात ते मायक्रो सेकंदात एखाद्या स्टॉकची किंमत खूप जास्त वर नेली जाते आणि खूप जास्त खाली आणली जाते आणि त्या आधारे नफा कमावला जातो. हे आपल्या सामान्य गुंतवणूकदारांच्या कल्पनेच्या पलीकडे असतं. आपण विचार करत राहतो की हे नक्की कसं झालं असेल आणि हे मोठे गुंतवणूकदार अशा हाय फ्रिक्वेन्सी trading च्या आधारे भरपूर पैसा कमावतात. स्टॉक मार्केटची आणखी एक काळी बाजू जर सांगायची झाली तर सेबी सारख्या संस्थांचं मार्केटवर असलेलं मर्यादित नियंत्रण आणि अशा संस्थांद्वारे लागू केलेले नियम याचं उदाहरण देता येईल. सेबी सारख्या संस्था अर्थातच सामान्य गुंतवणूकदारांचं हित जपण्यासाठी काम करतात. यासाठी वेळोवेळी ते काही संस्थांवर किंवा काही लोकांवर बेकायदेशीर कृत्य केल्याच्या आरोपाखाली कारवाई सुद्धा करतात. गेल्या काही महिन्यांमध्ये सेबीने इन्फ्लुएन्सर लोकांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. यामध्ये मोठे सबस्क्रायबर्स असलेले किंवा ऑडियन्स असलेले युट्यूबर मोठ्या प्रमाणावर मॅनिप्युलेशनचं काम करू शकतात. मात्र यावर 100% नियंत्रण आणणं अजूनही शक्य नाही. म्हणजे तसं बघायला गेलं तर ही सुद्धा स्टॉक मार्केटची एक काळी बाजू ठरते. स्टॉक मार्केटची आणखी एक काळी बाजू म्हणजे ब्लॅक स्वान इव्हेंट. म्हणजे असे इव्हेंट की ज्यामुळे सबंध जगभरामध्ये मार्केटवर नकारात्मक परिणाम होतो. याचं उदाहरण द्यायचं झालं तर 2008 साली अमेरिकेमध्ये सुरू झालेला सब प्राईम मॉर्गेज क्रायसिस किंवा 2020 सालच्या कोविड पॅन्डेमिकचं उदाहरण घेता येईल. या इव्हेंटबद्दल कोणाला काही कल्पना नसते किंवा कोणी असे इव्हेंट होऊ शकतात याचा अंदाज देखील बांधलेला नसतो. अगदी काही तासांमध्ये मार्केटवर असा काही परिणाम होतो की हजारो कोट्यावधी लोकांचे पोर्टफोलिओ अक्षरशः होत्याचे नव्हते होऊन जातात, लोक रस्त्यावर येतात. स्टॉक मार्केटची आणखी एक काळी बाजू म्हणजे मनुष्याच्या सायकोलॉजीमध्ये असलेला प्रॉब्लेम. एखादा गुंतवणूकदार, एखादा ट्रेडर भले कितीही यशस्वी असू देत, मात्र कधी ना कधी तो भावनांच्या आहारी जातो आणि नको त्या चुका करून बसतो. या चुका अर्थातच वेगवेगळ्या कॉग्निटिव्ह बायसमुळे होत असतात. कधी कधी माणूस ओव्हर कॉन्फिडंट असतो आणि त्यामुळे तो एखादा चुकीचा निर्णय घेऊ शकतो. कधी कधी आजूबाजूचे लोक काहीतरी करतात म्हणून आपण सुद्धा ते केलं पाहिजे असा विचार तो माणूस करू शकतो, ज्याला इंग्रजीमध्ये हर्ड मेंटॅलिटी असं म्हटलं जातं. याशिवाय प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये फिअर आणि ग्रीड म्हणजे भीती आणि हावरेपणा या दोन भावना कायम असतात. या दोन भावनांवर जर तुम्ही नियंत्रण मिळवू शकला नाही तर मार्केटमध्ये तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकत नाही. बरेचदा आपण मार्केटमध्ये दीर्घकाळ गुंतवणूक करायची असा विचार करून गुंतवणुकीला सुरुवात करतो. त्यासाठी एखादी चांगली कंपनी आपण शोधतो, त्या कंपनीच्या मॅनेजमेंटचा अभ्यास करतो. मॅनेजमेंट बद्दल आपल्याला जेव्हा विश्वास वाटतो तेव्हाच आपण त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करतो. मात्र कधी कधी असं होतं की कंपनीची मॅनेजमेंट जी असते तीच शॉर्ट टर्म फायद्याकरता काही चुकीचे डिसिजन घेते किंवा आपल्या कंपनीमध्ये सगळं काही आलबेल आहे असं दाखवण्याकरता चुकीची माहिती गुंतवणूकदारांना पुरवली जाते. या माहितीच्या आधारे अर्थातच शॉर्ट टर्म मध्ये स्टॉक वर नेला जातो, मात्र पुढे जाऊन तो पुन्हा एकदा खाली येतो आणि गुंतवणूकदारांचे त्यामध्ये नुकसान होते. त्यामुळे गुंतवणूक करताना कायमच कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता का, त्यांची लॉंग टर्म विजन काय आहे याचा अभ्यास करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. स्टॉक मार्केटमध्ये असणाऱ्या गुंतवणूकदारांमध्ये असलेला समानतेचा अभाव हे सुद्धा स्टॉक मार्केटचं एक काळं सत्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. समानतेचा अभाव म्हणजे काय, तर जे गुंतवणूकदार मोठे आहेत, ज्यांच्याकडे कॅपिटल भरपूर आहे, जे श्रीमंत आहेत किंवा जे संस्थात्मक गुंतवणूकदार आहेत, अशा लोकांना, अशा संस्थांना एखाद्या कंपनीबद्दल, एखाद्या शेअरबद्दल किंवा एखाद्या गुंतवणुकीच्या संधीबद्दल जास्त माहिती असते किंवा ती तशी माहिती इतर गुंतवणूकदारांच्या अगोदर त्यांच्याकडे पोहोचते किंवा ती तशी पोहोचावी अशी व्यवस्था सुद्धा केली जाते. त्या तुलनेमध्ये छोटे गुंतवणूकदार, सर्वसामान्य गुंतवणूकदार, कमी कॅपिटल असलेले गुंतवणूकदार यांच्याकडे एवढे मोठे रिसोर्सेस नसतात, तेवढी फायनान्शियल लिटरसी नसते की ज्याचा वापर करून ते गुंतवणूक करू शकतात आणि आपली संपत्ती वाढवू शकतात. याचा फटका अर्थातच सगळ्यांना बसतो. त्यामुळं स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करताना या काळ्या बाजू ज्या आहेत त्यांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या काळ्या बाजू थोडक्यात का होईना तुमच्यासमोर आणण्याचा एक प्रयत्न केलाय. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांना जागरूक करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना सुद्धा शेअर मार्केटबद्दल सजग करा, जेणेकरून तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य गुंतवणूकदार या मार्केटमध्ये पैसा कमावतील आणि स्टॉक मार्केट हा जुगार आहे किंवा स्टॉक मार्केट हा सट्टा आहे असा विचार त्यांच्या मनाला शिवणार सुद्धा नाही. बाकी तुम्हाला जर वाचनाची आवड असेल तर पुस्तकं नक्की वाचली पाहिजेत. शेअर मार्केटमधले 5 बेस्ट बुक्स जे आहेत त्याचा रिव्ह्यू देणारा व्हिडिओ आम्ही बनवला आहे. उजव्या बाजूला तुम्हाला तो व्हिडिओ दिसत असेल, त्यावर क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की पहा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.